संगमी तुका म्हणे गंगा सागर संगमी तुका
म्हणे गंगा सागर संगमी तुका म्हणे गंगा सागर संगमी
तुका म्हणे गंगा सागर संगमी तुका म्हणे गंगा सागर संगमी
तुका म्हणे गंगा सागर संगमी तुका म्हणे गंगा सागर संगमी.
आ अवघ्या झाल्या उर्मी एकमय अवघ्या अवघ्या झाल्या अवघ्या झाल्या उर्मी एकमय अवघ्या झाल्या अवघ्या झाल्या
अवघ्या झाल्या उर्मी एकमय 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 अवघ्या झाल्या उर्मी एकमय एकमय अवघ्या झाल्या उर्मी एकमय एकमय ए अवघ्या झाल्या आ आ अवघ्या ए अवघ्या झाल्या उर्मी एकमय एकमय अवघ्या झाल्या झाल्या अवघ्या झाल्या उर्मी, अवघ्या झाल्या उर्मी, अवघ्या झाल्या. आज खेलो श्याम संग होली, आज खेलो श्याम संग होली, पिचकारी रंग भरी केसर की, पिचकारी रंग भरी केसर की. आज आज खेलो श्याम संग होली, आज खेलो श्याम संग होली. अवघ्या झाल्या उर्मी एकमय, अवघ्या झाल्या उर्मी एकमय.
छान. आपण जे आपण जे पेशकारी केली अतिशय सुंदर मांडली. अवघ्या झाल्या उर्मी एकमय. मला सुद्धा बऱ्याच दिवसांनी असं ऐकायला मिळाल्यावर अवघ्या झाल्या उर्मी एकमय. असे विषय स्वतंत्र आहेत आणि उर्मी स्वतंत्र तत्वज्ञानात. हे काम एष क्रोध एष हे स्वतंत्र आहेत आणि उर्मी स्वतंत्र प्रकरण आहे. आशना, पिपासा, शोक, मोह, जरा आणि मृत्यू या उर्मी आहेत. या उर्मी शिथिल शांत होत नाहीत तोपर्यंत जीवाचं इप्सित पूर्ण होत नाही आणि परमार्थाच्या पथावर प्रविष्टता त्याला करता येत नाही. याकरता नद्या हे प्रकरण आहेच, नद हे प्रकरण आहे भूगोलात, आणि ओढे आणि वहाळ चार स्टेप आहेत भौगोलिक प्रकरणात. एका नदीला मी शेंडगे पाटील विचारलं, अगं एवढ्या गडबडीत निघाली कुठे? नदीला. पळीचं आत्मचरित्र झालं, आता नदीशी बोलतो, आता संन्यास घेतल्यावर कोणाशी बोलू? कधी पळी कधी नदी, आता बोलायचं कोणाबरोबर? जिच्याशी बोलायचे तिचा अबोल आहे. बोललं की मीडिया आहेच, मग कसं काय ते हे असं नाही. तुझं उघडं करतो का मी? मी बोललो का तुझं काही बोललोय का तुझ्याबद्दल काही? तुझ्याबद्दल काही बोललोय का मी? तुमचे काही सातबारे माझ्या पाठ नाहीत का? काही चतुर्सीमा माहीत नाही का मला? तुम्ही ज्या शाळेचे विद्यार्थ्याचा मी हेडमास्तर होतो, प्राचार्य होतो. श्रोते हो, मुद्दा माझा नीट ऐका. त्या नदीला विचारलं, एवढ्या गडबडीत निघालीस? पूर्णेला, गंगेला, कृष्णेला विचारलं, का ग? ती म्हणाली, काय करू, मला आवरत नाही. का? मला स्थितीच अशी झाली आहे की त्वरा करावी वाटते. मला काय झालं, काय कारण काय?
माझ्या आसव अनावर झालेत. असं एकदा का आलिंगन दिलं की तृप्त होणार आहे. कुणाला? माझ्या प्रियतमाला. काय म्हणती ती? माझ्या प्रियतमाला. ज्ञानोबारायांनी भाव लिहिला, हा फार सुंदर आहे. नातरी ते समुद्राची होऊन ठेले, ऐका, चित्ताचे चैतन्य चोरले. पुढचं ऐका, याता यात निमाले घनानंदचे. आता याता यात शिल्लक नाही का? माझ्या मूळ स्वरूपाला मी एक झाले. तसं जीव नावाच्या ओढ्यांनो नद्यांनो इतकं वहा, इतकं वहा की आपल्या प्रियतम केशवाच्या प्रती आलिंगन द्या. केशवम प्रति गच्छती. उपजे ते मरे, मरे ते ते झुरे. ऐका भाऊ, जन्म एर झारे एक रूप. जीवाला एक रूप होण्यासाठी संधी आहे मानव देहात. आता तिसरं प्रकरण जरा अवघड आहे. दुसरं ते हे कृष्ण नाम जप्यांना, तप्यांना, कोप्याला, कर्मठकाला, अभ्यासकांना, वाचस्पतींना, नैयायिकांना स्वप्नात येणार न येणार ब्रह्मतत्व मात्र आज व्रजातल्या गवळणींचं गोपींचं महत् भाग्य आहे, महत् भाग्य आहे. जरा दशमस्कंद काढा, हृदय फुटायची वेळ येते, माणूस भावविभोर होतो, विषयाशी एकरूप होतो. अर्थात श्रोता आणि वक्ता हे नातं त्या प्रसंगाला एकरूप झालं तर असं निष्पत्ती करता येते. आदरणीय व्यंकटराव, गोपी रडतायत, कृष्ण विराहन तप्त झाल्यात, डोळ्यातलं पाणी एवढं वाहिलंय, एवढं वाहिलंय, एवढं वाहिलंय. उद्धव तिथे आला. उद्धव जरा वाचस्पती, उद्धव जरा बृहस्पती, उद्धव बुद्धिसत्त महा, द्वितीय द्वितीय दुसरा बृहस्पती एवढा ज्ञाता. पण भगवान म्हणाले तुला फार घमेंड झाली आहे तुझ्या ज्ञानाची, विद्यापीठाची, प्रमाणपत्राची, सन्मानपत्राची. एक काम कर ना, माझ्या गवळणींना जाऊन भेट. उद्धव म्हणाला मी ज्ञानी आहे, पंडित आहे, मी अनेक सेमिनारला जातो, विद्यापीठात मान्यता आहे, वायवा होतो, पन्नास पोरं माझ्याकडे पीएचडी करतात, जगात माझी मान्यता आहे तत्वज्ञानात, कोणत्याही शाखेत, षडदर्शनात. आणि मला त्या अनभिज्ञ वेड्या ग्रामीण प्रश्न करणाऱ्या, भांग न पाडणाऱ्या, कपाळाला न लावणाऱ्या, पदर न खोचणाऱ्या, निरक्षर अक्षर भ्रष्ट अशा गोपींना भेटायला, गवार गवळणींना भेटायला मला पाठवतो काय तू? उद्धव बोलला. भगवंतांनी कान पकडले आणि उद्धव म्हणाला, काय बोला ना देवा, ऐक, ज्ञान वैराग्य निवृत्ती, धृती शांती ब्रह्मस्थिती यांची जननी माझी भक्ती जाण निश्चिती उद्धवा. अरे ज्ञान वैराग्य पोर आहेत, पण पुढे भक्तीने धरली हाती. भक्ती आई आहे आणि ती आई भक्ती तुला पाहायची असेल ना पागला, जा आणि गोकुळात त्या गवळणींच्या पाया पड. आला उद्धव आणि यमुनेचं पाणी रामभाऊ त्यांनी पाहिलं, पाय टाकल्या टाकल्या पाणी पायाला पोळलं, तापलं, त्वचेला फोड आला, इन्फेक्शन झालं. उद्धवाने अरे बापरे केलं. गवळणी म्हणल्या काय झालं, हे पाणी कसं तापलं? त्या म्हणल्या पागला, तू स्वतःला ज्ञानी समजतोस काय? बाद झाला तुझा शहाणपणा. अरे नको ब्रह्मज्ञान
आत्मस्थिती भाव नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव. मी भक्त तू देव ऐसे करी, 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 मी भक्त तू देव ऐसे करी. दावी रूप गोपिकार मना, दावी रूप गोपिकार मना, दावी रूप गोपिकार मना,
सात्वास्मिन परमप्रेमरूपा अमृतस्वरूपाच यम लब्ध्वा पुमान भवती अमृतो भवती सिद्धो भवती तृप्तो भवती. गवळणी वेडा पिशा झाल्या. देवा आणि उद्धवा, हे ज्ञानाचे दिवे पाजळू नकोस इथे. आता हे भक्तिपुरतं कल्पित अद्वैत मांडलं बरं का, आपल्याकडे द्वैत मांडलंय. मी भक्त तू देव ऐसे करी. साखरेपेक्षा वेगळा असल्याविना साखरेचा गोडवा सांगता येत नाही. एवढ्या पुरतच फक्त, एवढ्या पुरतच चव सांगावी एवढंच फक्त. मी भक्त तू देव ऐसे करी. गवळणींनी ताक आणायचं, ताक एका ग्लासात, आणि कन्हैयाला म्हणायचं लाला, अरे ओ लाला, वृंदावनातली भाषा ब्रजभाषा, अरे ओ लाला, अरे काय हाय काय की नाही?
अरे ओ लाला, તમે ताक छे, तुला ताक पाहिजे इकडे. ब्रह्मांडाचा नायक पळत पळत यायचा आणि त्या गवळण ताक असं वर करायचं, परमात्म्याने पदर धरायचा, फेरी मारायची, ताक दे ना, देते पण नाचावं लागेल तुला. परमात्मा नाचायचा आणि मग पखावजातलं कृष्ण पर्ण तिथे वाजत असायचं. आहा हा हा. परमात्मा नाचायचा, लाला म्हणायचं ताक दे ना. ब्रह्मांडाचा नायक कुठल्या साधनेनं आकळला जात नाही, हृदयस्थ आहे हा कळत नाही, नाही असं नाही, आहे हा कळत नाही, पण गवळणींचं केवढं भाग्य आहे की परमात्मा नाचतोय समोर. ते हे कृष्ण नाम गोपी संगे मिळे, परिणाम नंदा घरी सोहळी बाळ क्रीडा. परमात्मा क्रीडा करतोय, लीला करतोय, रांगतोय, चौर्य कर्म करतोय, दळू लागतोय, खातोय पितोय, ती लोण्याची हंडी फोडतोय आणि नवनीत खातोय. नवनीत खाणं म्हणजे चौर्य कर्म नाही. ब्रजे प्रसीदम नवनीत चौरम चौरांगला नांच दुकूल चौरम अनेक जन्मार्जित पाप चौरम चौरा ग्रशम तन्न पुरुषं नमामि. गर्ग संहिता. चित्तरूपी लोण्याचं चौर्यकर्म करणारा श्रीहरी हा गवळणींच्या मध्ये कृष्ण नाव धारण करून नाचतो आहे. ते हे कृष्ण नाम गोपी संगे मिळे नंदा घरी सोहळे बाळ क्रीडा. अमर अमरे अमर कंद खरे. अमर अमरे हरा अमर कंद खरे.
शेंडगे पाटील, सगळ्यांना पदं मिळतात, पण त्याला काही काल गणण्याचं मापन असतं. पाच वर्ष चांगलं काम केलं तर साडेचार वर्ष, नाही जमलं तर दोन वर्ष, पावणे दोन वर्ष. कोणी सदस्याने आपलं अंग काढून घेतलं तर दोन चार दिवस सुद्धा होऊ शकतं. आपल्या सत्तेचं विकेंद्रीकरण होतं, पण ईश सत्तेचं विकेंद्रीकरण होत नाही. त्याची अखंड सत्ता आहे आणि वारकऱ्यांची एक सत्ता आहे, ती सांगतो, तुम्ही टाळ्या वाजवाल, वाक्य ऐका. आमच्याकडं कसं आहे, संविधानात जर पदावून गेला तर माझी आमदार, माझी मंत्री, माझी राष्ट्रपती, माझी पंतप्रधान. आपल्या संप्रदायाचं भाग्य असं आहे, जिवंत असतानाही महाराज आणि मृत्यूनंतरही महाराज. हे महाराज अमरपद, अमरकंद पद हे चंद्रभागा मातेला प्राप्त झालं. अमरकंद पद प्राप्त झालं. अमर अमरे, ईश्वतत्व अमर आहे, त्याला मर नाही ना. आणि जीवाच्या बाबतीत आगा मर हा बोल न सहाती. कुणी जर म्हणलं मर तर माणसाला राग येतो. मर म्हणला, मेल्या म्हणला, मुर्दा म्हणला, राग येतो. मर म्हणलेलं, मरणं सत्य आहे, पण मर म्हणले म्हणलेलं आवडत नाही. पण संतांनी कबूल केलं, मरण माझे मरण गेले, मज केले अमर. अमर आहा अमर आहा, खरे की पहा खोटे ते. मरणाआधी राहिलो मरण. मरणाची भीती भ्याडाला असती, वीराला, शूराला आणि वैष्णवाला नसती. विठाला विठाला. भाऊ, आता जरा लोकांना कंटाळवाणं झालंय, समाज जमलाय, त्यांना एकदा हसण्यासाठी एक रस निर्माण करतो, हसण्यासाठी.